तर गुड मॉर्निंग गाईस, आता आपण चाललोय म्हसाला बैल बाजार बघण्यासाठी. तर गाड्या आता निघतायत सगळ्यात, आपण पटापट निघूया ना, बघूया म्हसाचा काय बाजार निघालाय, बैल बाजार. नाही ते आपला दादा इथे बसलाय, तिथे मामा येतोय ना तो येतोय, सगळे तर निघूया आपण पटापट. ना म्हसाला जाऊन आता डायरेक्ट भेटूया आपण. तर आपण आता निघालेलो आहे सगळे म्हसासाठी. तर बघू शकता तिथे मामा दादू आहेत. कॅमेरा चेंज झालेला, अँगल कॅमेरामॅन. तर आता आपण इथे म्हसाला पोहोचलेलो आहे. तिथे बघू शकता बैल बाजार लागलेलाच आहे. तर आपण जाऊया, बघूया बैल कशी कशी आहेत ना, कुठली कुठली दिसतात आपल्याला. काही पसंत आली तर आपण घेऊ देखील, खरेदी देखील करूनच जाऊ. तर बघू शकता इथे किती बैल बाजार पूर्ण भरलेला आहे. तर चला आता आपण पटापट जाऊया. तिथे बघू शकता इथे म्हशी देखील आहेत, तिथे म्हशी देखील विकायला आणलेल्या आहेत. तर इथे सगळ्या म्हशी आहेत, तिकडे सगळे बैल वगैरे आलेले आहेत ना. तो एक तिकडे तुम्हाला दिसतोय तो गुलाल गुलाल टाकला, तो वाटतं घेतलेला दिसतोय तो तिकडे लिहि त्याची. हा त्याचं आपण चलूया. ते मामा दादा तिथे आहे, ते दोघं बघू शकतात मस्त. हा ते बघा, ते दोन देखील खरेदी झालेली आहे. ज्यांच्यावरती गुलाल आहे म्हणून ते खरेदी झालेली अशी एक समजू. तर चला आता आपण पटापट जाऊया, मार्केट एक्सप्लोअर करूया ना, बघूया. इथे बघा म्हशी देखील घेऊन जात आहेत. चला आता आपण पटापट. तर आता आपण इथून जातोय, बघू शकता इथे आम्हाला घोडी दिसलेला आहे, घोडा. तर घोडा बघण्यासाठी इथे आपण आलेलो आहे. तर बघू शकता इथे सगळे बैल आहेत तिथे. हा काय बघतोय बघ दादू कसा वाला, ती बघ घोडी ना. तिथे रेडे वगैरे आहेत, तिथे सगळे बघा खिल्लार बैल आहेत, एक से एक एकदम भारी. हा बघा म्हैसूर, म्हैसूर किती भारी दिसतोय. हा तिथे इथे खिल्लार त्या बाजूला रागात जे दिसतात व्हाईट कलरचे. हे बघा शांत जराशी जोडी. तर बघ कसे हांबरतात बैल पण देखील. हा
एमपी वाली ब्रीड आहे.
एमटी ची ती, हा एमटी चा तो बैल तिकडे. ते शिंग अजून वाढतात, तो अजून हे दिसतोय कवळा थोडा. ते बघा पूर्ण अशी बैलाला गरम करायला घेतलेला आहे, असा दिसतोय बघा गरम झालेला बैला. आपण जाऊन जसं ना तर बघू शकता कशा घेऊन जातात ते, पूर्ण बैल एकदम पिसाळलेला दिसतोय आपल्याला, बघू शकता तुम्ही पण. चला त्या बघा, त्या बघा, त्या बघा, ते बघा.
दादू चला बाहेर.
हम्म नाही कितून आणतायत
मामा.
हा इथे. चला आता इथे आपण जाऊन विचारूया कसा यांचा भाव आहे काय आहे, आपण बघूया आधी. हे बघ वाईड अँगल मध्ये दाखवतोय की एक बैल कशी दिसतायत ते, पूर्ण एकदम मस्त आहे. हा ती बघ, तो बघ, तो टॅग वाला पण सांग त्यांना, टॅग वाले बघूया आपण टॅग. म्हैसूर छोटा, ते दोन्ही म्हैसूर आहेत. ते बघ, ते बघता बघ कसे तो पण अवघड आहे जरा.
चल.
भारी रे.
हम्म बघ.
घ्यायला पाहिजे आयुष्यात.
हा.
घ्यायला सांभाळायला कोण आहे? तू.
हम्म जाऊ दे, तू सांभाळणार.
तुला ती गाय सांभाळायला होत नाही तुला.
तुला गाय सांभाळली असती ना दादू, तुला खरं घेऊन दिला असता दादू. ए गाय पण नाही सांभाळत ना बैल सांभाळत ना रे. हा तुझी गाय सांभाळली असती ना आतापर्यंत, एक बैल तुला दिला असता घेऊन याच्यात म्हशातच तुझ्यासाठी.
मला भेटली काय?
हाईट पण बघू शकताय किती हाईट आहे. एक तिकडे एक जो हाईटेड एक बैल आहे, नाही ते हाईट पण पूर्ण आहे ना.
वेट म्हणजे
तिकडे ते दोन बघा, ते चॉकलेट वाले म्हणलं. हा ते दोन बघा, ते पण पूर्ण हायटेड आहेत. ती पूर्ण हायटेड हायटेड अशी बैल आहेत, एकदम मस्त दिसायला. तुम्हाला मी साईडून दाखवतो, मागून नीट दिसत नसेल तर तुम्हाला एक मिनिट मी साईडून दाखवतो. बघू शकता तो पूर्ण एकदम गरम झालेला आहे, तापलाय बैल पूर्ण. मी इथे जात नाही कारण की ह्या बाजूला पण बैल आहेत, तिथे चारी साईडला बैल आहेत, कुठून पण अंगावरती येत आहेत, म्हणून जरा सांभाळून जावं लागतंय. आत्ताच एक आमच्या अंगावरती येत आहेत, तर राहिले दोन तीन बैल म्हणून आम्ही ते सांभाळून आहेत. तर बघू शकताय तो पण पूर्ण एकदम ह्याच्यात आहे, तावमध्ये आलेला आहे, असा पिसाळलेला दिसतोय. आपण जरा सरकूया, डोळे बघा कसे दाखवतोय तो आपल्याला. ते बघा इथे सगळीकडे बैलच बैल दिसेल, कुठलेही बघू शकता. हे बघू शकता हा म्हैसूर एक आहे, किती मस्त दिसतोय एकदम फुल भय. बघा बघा किती गरम झालेले बैल आहे तिथे बघू शकता. तो व्हाईट वाला किती गरम झाला एकदम, मारायचे तेव्हा आला.
टाइम मला जायचं नसतं कसं.
ते बघा तिथे समोर पूर्ण गावठी एकदम लाईनीत लागलेले आहेत, ते सगळं गावठी आहेत. नाही ते पण देखील बैल आहेत, एकशे एक बैल इथे दिसत आहेत. कुठला? हम्म ते बघा,
हो जाएगा जा थंबनेल के लिए फोटो ले.
ते बघा, थांब ना, यांना जाऊ तरी दे, यांना जाऊ दे एकदा. हे बघा किती मस्त बैल जात आहेत. हा ना तो बघा तिथे एक सोन्या, सोन्या बैल.
दादू, जर का जास्त लावा तर सोने घेऊन जायचं.
हा <laughs> सोन्या बैल इथं. अरे अरे थांब थांब दादू, मागे मागे. बघू शकता असे घेऊन जात आहेत मधून मधून. हा बघू शकता इथे सोन्या बैल आहे, इथे सोन्या पूर्ण सोन्यासारखाच दिसते, पण हा असली वाला सोन्या नाही, जो सोन्या पन्नास पन्नास आहे, पण सेम तसाच दिसतोय. बघू शकता किती सुंदर असा बैल आहे, त्याला सेम सजवण्यात आलेला आहे ना. आता आपण पुढे अजून जाऊया, पुढे बघूया कशी दिसते आपल्या बैल. ते बघा पूर्ण गरम केलेली बैल.
चल वेळ निघला आपल्यालाच घरी येऊ.
हा एक बघू शकता, ही कर्नाटक साईड वाली जी ब्रीड आहे ती बघू शकता, फुल गरम फुल बघा.
बघा सगळे सरकलेत. ब्लॅक ब्युटी तो तिकडे झालेला आहे ब्लॅक ब्युटी. तर आता इथे आम्ही मोरकी बघतोय गाईसाठी, जी आपली आहे गाई, तिच्यासाठी आपण इथे मोरकी बघूया कुठली दिसते, घरची गाईची आहे. हा, आता हा बघतोय जो मेन हा बघत असतो हा ना बाबा. आता ती पण सध्या घरी नाही, ती पण चरायला गेले, तर ती पण चरते. दोन तीन दिवस झाले कालपासून. ते चेकिंग चालले, दादा बघतोय, मामा पण आहेत. बघूया इथे मस्त मस्त बघू शकता. घंटा वगैरे पण तिला होती घंटी, पण ती पण गायब झालेली.
काढून घेतली.
हा ते बघ तिकडे देखील आहे.
पुढे बघू चला. काय
होय, शिरोसाठी पट्ट्या टाईप मध्ये शिरोचा तिला तोडतो म्हणून तसा
शिरोसाठी, शिरोसाठी पट्टा, हे शिरोसाठी पट्टा आमच्या.
हा मग घे ना, होईल ना टाइमपास.
नाही तो त्या- ते लगेच तोडतो तो, साखळ्या तोडतो तो.
नको, लय मोठा ते ते तोडून टाकेल लगेच त्याला. नाही गाय तो साखळ्या तोडणारा माणूस आहे काय
आहे बघ, मी मी दादू बाबाला पण असा बोललेलो.
असा बोललो ना, मग तेच बोलतो.
हा असा बोललेलो बाबाला मी, ते बनवून
असा हुक टाईप असेल ना तसं नाही बनवून देते ना बाबा. असा जरा हुक टाईप मध्ये असेल ना, एकदम पूर्ण जाड रशी ना, इथून पूर्ण असा, मग तो तोडणार पण नाही लवकर.
हे बस. हा आता नाही ना
चालेल चला आता आपण जरा पुढे जाऊया, अजून बघूया कशी दिसतात कुठली कुठली बैल आहेत.
दादू, हे बघ, हे शिरोला होईल का याच्यात?
ये हे
खूप खूप चांगला आहे का बघ, खूप केलं मग.
तू हुक बघू दे शिरोसाठी, बघ तुझ्या हिशोबात जरा.
आणि घे आपलं काय लास्ट मिनिट नाही दादा.
हा तशीच होती.
हा ती तशी यायची ना पित्त यायची, तांब्याची होती ती घंटी.
आहे मजबूत रे.
हा मजबूत आहे ना.
हे, याच्यात हे फक्त चराड पासून भेटलं तर बा- काम होऊन जाईल शिरोला.
हा चराड भेटेल ना असं ते घेऊया.
इथूनच घे कुठून सरळ.
विचार ना तुला काय विचार, बोल ना.
अरे ह्याच्यात तो आपल्याला हे पाहिजे, चराट लावून भेटेल का बघ.
चराड भेटेल का लावून?
विचार विचार दादाला.
ए दादा कशी? दीड- दीडशे रुपये.
जोड सिंगल भेटेल नाही?
मला याच्यात चराट लावून पाहिजे. चराट कसा
चढ वजनावरती सगळं बघ जरा चांगला बघ, बघू जरा इथे.
बघ रे दादू, कोणता चांगला.
तोडील तो ह्यो. आरामात.
हा हा तोडल, हा मज नरम आहे.
तो तो काला वाला किंवा ह्यो.
हा काळा डाळ थांब. काळावाला बघू दे जरा. हा ह्यो बरं वाटतंय बघ, हे बघ,
हा ह्यो बरोबर आहे काला वाला.
हा.
कारण की हवाला बघशील ना लय हे थोडा
नाही, नाही, ते तोडला नाही पाहिजे त्यांनी.
तेच
माझा कुत्रा आहे, त्याने पट्ट्याले तोडलेत म्हणून आता चराट लावायचे त्याला.
त्याला चराड ट्राय करून बघू, लय तोडत असतो पट्टे, बघू तेवढे. ते बघ तिथून बघतात लोक, काढतात चांगले चराड. बघू शकता पूर्ण भरलेल्या चराड्याच्या ह्याच्याने पट्टे देखील आहेत गाईंना वगैरे.
हे नाही
हे नाही हा तर चांगला वाटतोय मला.
हा पातळ आहे.
हा ठीक आहे ना, ग्रीप पण चांगली भेटेल.
ग्रीप पण आहे का तुला बघ.
गाठ मारलं नाही not type तर होऊन जाईल.
हा not type.
Not
हा कसा?
याला आहे ना, इथं अशी तुम्हाला ती लॉक टाकून त्याला क्लिप मारलं जाईल अशी.
हम्म.
हा
हा तेच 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 करायचं मला, तसंच पाहिजे.
आणि मग याला लॉक बसवलं का ते चिमटा तुमच्या बेल्ट मध्ये लावता येईल.
हे कसं आहे?
हे वजनावर आहे, हा, साडेचारशे रुपये किलो आहे. तुम्हाला काय कुत्र्यासाठी पाहिजे का?
कुत्र्यासाठी मला थोडासाच पाहिजे, एवढा एवढा.
थोडासाच पाहिजे असं एवढा दोन हजार एक हात भर पूर्ण.
हा, एक एक हात बस झाला. हा, पावशेर द्या फक्त, चालेल मला तसं.
पावशेर. हा, मग कुत्र्याला पावशेर पाहिजे.
तर तिथे वेट चालले वजनावरती साडेचारशे रुपये किलोचा काही वेट आहे. बघ एवढी बस आहे ना.
एवढी ना. हा, हे इथे एक ब्लॉक बसेल आणि तिकडे थोडासा लॉक बसेल.
ती तिकडून एक हे लॉक येईल ना,
असा कर बावड्या. हा, हे बघ दादू, एवढी होईल.
बस होईल ना. ठीक आहे.
बस. हा, चालेल, कर ना.
हा जसे पण तो जास्त मोठी पण नाही लागत, तो लय अंगोती जातो, नाटक लय त्याचे. तो मारामारी करायलाच जात असतो कधी बघू तर.
शंभरच लावा.
आपण बाबाला कधीच बोललेलो, आपणच केला.
हा पण बाबाला कधीपासून बोललेलो की बनवून घ्यायला अशी, पण बाबांनी काय बनवली ना. आता आपण तिथे म्हशीत आलो तर बनवून घेऊया. तर ते बघूया ते काय.
काय काय लावते लावा.
हा हा, दोन्ही साईड बनव. हा, एक साईड छोटा बनव हुकला आणि एक साईड थोडा लहान बनव, मोठा बनव.
हात धरायला. हा त्यांना बरोबर ते सांभाळले बघ. हा अच्छा बनवून दिले. प्रोसेस दाखवा तुम्हाला कसं आहे.
हा, मग कसं काय तो मुंबईवरून मजबूत लॉक द्या भाऊया. तो फिरणार आहे ना? हा हा, फिरणार आहे.
फिरणार फिरणार टाक काय जाऊ दे.
राहू दे.
हा पिळा नाही बसला पाहिजे ना. आहे ना मजबूत बघ पाहिजे एक बार तुला लॉक बघून घे.
हे बैलांचा आहे तो शिरो काय करणार आहे?
हा मग हा हम्म हम्म हा
ते ना, बैलांच्या इथं. चालेल.
ती प्रोसेसिंग होते त्याच्यामध्ये आता. हम्म, हाडून घेतो. हम्म, व्हिडिओ बघून आपण समजेल आपल्याला. हम्म. त्याला घरी जाऊन एकदा हे करायला लागेल असं. तर माल बांधून दिला. एक. नाही, थोडा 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 मोठा करायचा. बस थोडा बस. पट्टा फिरवायचा. आणि स्वतः घेऊन येते, घेऊन येते. हा बघ दाखव. बघू शकता असा पट्टा झालेला तयार झाला. बघ. हम्म, हा. हम्म, चल. तर अब एवढा मोठा आहे बस झाला शिरोसाठी आपल्याला पट्टा. तर बघू शकते ते घेऊन जात आहेत समोरून एकाला नाही. बाबा चला असं मला साईडला होऊ दे. हा ते बघा मागून बघ काढूया. हे काय कधी कुठला बैल अंगावर केले सांगू नाही शकत, की बैलाचा काय भरोसा नाही. लोक सगळे बैल एकदम आप- समोरून येतात, बघू शकता की गर्दी किती होते त्या हिसाबात.
Bank of India.
तर बघू शकताय बघा.
टिकल्या.
हा, ते टिकल्या नाही, लंपी आजार आहे.
माहितीये.
त्याला काही आजार लागलं बायको.
ते लंपी
तो आलाय, फ्री झालाय, फ्री झालाय तो.
काय हा, तर लंपी आजार तर दोन्ही बैलांना झालेला आहे. तर थांबा, इथून नीट दाखवतो.
लागवण आहे का एक प्रकार?
हा, तो आजार असा आहे की त्यात म्हणजे मॉर्टॅलिटी होते लवकर, त्याच्या हे नाही होत लवकर, सुटत नाही. तर बाबू तर ते ब्लॅक ब्युटी दोन चाललेत.
ब्लॅक ब्युटी. चला हे परत बस झालं.
ते बघा, ते गरम करायला घेतलंय.
आप- आपण असंच जाऊ परत.
तिकडे आता थोडं जवळ आले.
नको आता बाई, बारा अकरा
तिथे बघू शकता म्हैसूरची तिथे जोडी एक उभी आहे, पण किती मस्त दिसते. पुन्हा सजवलं गेलं त्याच्या शिंगा वगैरे. तिथं त्यांची काहीतरी डील होत होती, ते पण काय झाली नाही. ते बोलणी चाललेली आहे इथे.
घे ना बोललो.
हे बघा, इथे बोलणी पण चाललेली आहे. इथे बोलणी चालली
तो पप्पा तो
हो डोसरे, तोरात तोरात तोरात
नाही ते हे ना, तो तिथे आमचा काका आहे की ते आलेला बैल बाजार बघायला. आमच्याकडे आता आम्ही बघितलंय.
तोरात बैल आणलात काय?
तो काय मग या बैला तो काय वाटते मग या बैल.
कुठे?
ते बघा इथे मागे वा, मागे वा. तिथे बघू शकता, तिथे बैल येत आहेत जराशी, त्यांना फिरवायला घेतले अंगावरती.
तो कोण बादशाह.
तर बघा तिथून एक येतोय चॉकलेटी चॉकलेट बॉय येतोय तिथून एक आपला बघू. हा
तिकडे दादा
तर बघ दादा काय बोल दाती बघू शकता इथे म्हैसूर.
इकडे कुठं जाऊ?
हा या तो हे समोरून कसा दिसतोय बघू शकता, शांत आहे थोडा.
सांगायची किंमत पन्नास.
पन्नास.
पन्नास ला सांगतायत, पंचेचाळीस वरती आलाय, पंचेचाळीस वरती आलता वाटतंय. तर तिथे चेकिंग चालले, तिथे बघू शकता, तिथे चेक करा.
नाही नाही, आपलं मेरे मन मेरे मन को भाया मैंने कुत्ता काट के खाया, ऐसा बोलत है.
हा हा, तिथे एक डील चालले. तो म्हैसूरच्या आधी पन्नास सांगितलेले, पण त्याला पंचेचाळीस वरती आणलंय ना. अजून मग काय ते त्यांचं वाटतं बघायला घेतायत, नीट बघतायत, त्याच्यानंतर बघतील लोक काय कसं आहे. आपण पण जरा बघूया काय भावता होतंय, डील काय होते. आपण पण एक डील भेटले बघायला. तर
कोणाला किंमत द्यायची
पन्नास हजाराचा त्याने पंचेचाळीस वरती बोलला, तो बोलला बोलायचं पन्नास आहे, द्यायचं पंचेचाळीस बोलला असा.
मग तिथे असं काय ते चाललंय त्यांचं. पण तिकडे जाऊन बघूया कसं आहे तिकडे. इकडचा तर आपण सध्या बघितला, इथे भाव ताव थोडा केला पण ते काय आपल्याला थोडासा पटलेला नाहीये जसा भाव. तर आता संध्याकाळी काका येणार आहे बोलतो, तर परत एक बार आपण येऊ आणि तिथून येऊन आल्यानंतर मग आपण परत एक बार बा- म्हसेत येऊ, इथे बाजार बघू, काही पटलं वगैरे तर घेऊन जाऊया. आता चला, आता आपण पुढेच बनवूया ब्लॉग मध्ये. आता आपण इथे जाऊन इकडे आहेत काय काय बघून घेऊया इथे ना, विचारूया काय ना.
त्यांना विचारू.
बघू शकते ते घेऊन पण येत आहे तिथून अशी बैल बैल झालं. पण इथे आले ते बघू शकतात तिकडे सगळ्या त्या म्हशी आहेत, त्या लाईनीमध्ये सगळ्या म्हशी ठेवलेल्या आहेत. नाही ते सगळी बैल वगैरे आहेत तिथे आपण बघतोय आता. आता काका बघूया काय करतो वाटतं, भाव बोलता विचारतो की काय बघूया जरा एक बार. हा, तिकडे पण बघू शकतात सगळे बैल घेऊन जात आहेत, काही सेल होत आहेत, काहींची डील होत आहेत, काही डील नाही करतायत, कारण की काय ना काय होत राहतात, बघत राहा. ते बघा, गरमीमध्ये बैलांना पण पाणी वगैरे देत आहेत प्यायला, ते पण गरमीत हे झाले असतील. हाय ग- गरमी तर लईच असते आता, तरी आहे आता कमी आहे थंडीमुळे. पाड्या पाड्यावर इथे छकडे देखील इथे विकण्यासाठी आणलेले आहेत. तर बघू शकता ते पण छकडेचा तिथे चाललंय, सगळे डीलिंग वगैरे चाललेली आहे. तर इथे पाड्डू बघू शकतात सगळे म्हशीचे पाड्डे
वाटावर विचारू. म्हशी बिल्ला.
हे बघ, ते शिरूला आपण जे घेतलं ते पाड्याला लावतो.
म्हसे. ह्या बघा, शिरोला जसं आम्ही बनवलंय तसं त्या पाड्याला देखील बांधलेलं आहे, ते दिसतंय ना तुम्हाला बघा.
जवळून घे ना.
हा, ते दोघं मस्त एकामेकाला बघून नाही घसतात रे.
अरे म्हशी गरीब असतात एकदम.
बस बस, ते मस्त झोपल्यात दोघी, बघा एकदम एकामेकाला टेकून. तिकडे ती दोघांची जोडी, ते तिकडा ग्रुप आहे, सगळे ते एकदम एकत्रच मस्त आहेत. आपलं हम्म, बैल बघू शकताय कसा आहे, एकदम फुल वजनी बैल आहे, एकदम फुल पॉवरफुल पॉवरफुल बैल आहे, एकदम वजनदार.
वजन भरपूर असेल ना?
हे बघा,
त्याचा पण काढतो फोटो गुरांचा बाजार मासा आता काढतो.
डॉक्टर पण आहे सध्या.
हे बघा, इथून चाललेत घेऊन. म्हणजे डोळे बघा कसे डोळे दिसत आहेत फुल. हे बघा, गाय ही नाही बैलच येतो तो. ही गायच वाटलेली आधी मला देखील, पण बैल आहे पोटाचं.
हे तुम्ही नाही.
ते बघू शकतात पूर्ण तयार ते घेऊन जात आहेत किंवा आणतात काय माहित. ते बघू शकतात आपण, ते रेडा देखील इथे आहे, त्या रेडा देखील घेऊन जातात. नाही मस्त आहे, सॉरी, मस्त घेऊन जातात एकदम परत चिकनी. इथे गाड्या देखील.
हा भाई.
हा बैल मस्त वाटतंय की नाही, एकदम समोर याच्यासारखीच वाटत, गाई सारखा दिसतो एकदम, जर्सी गाई सारखा दिसतो गावठी.
विचारतात का दादाला विचार.
विचार दादू.
दादा, काय याचे?
त्याच
पंचवीस.
पंचवीस
हे काका, पंचवीस.
पंच गा- रे काका आला नाही, गुडवाला घेतला काकांनी.
दादा घ्या ना पंचवीस.
पंचवीस आहे,
दोन हजार पंचवीस आहे.
दोन हजार पंचवीस चा मॉडेल आहे. पंचवीस
दोन हजार पंचवीस मॉडेल.
पंचवीस चा मॉडेल.
आपल्या पडेल तीसला आणि घे आपल्या तीसला पडेल.
असेल चार दाती आहे, चार दातीचा आहे, पंचवीस बोलतात. आता संध्याकाळी किरण संध्याकाळी जेव्हा किरण काका जोडीला आपण येऊ तेव्हा भावताव करूया, तेव्हा चांगले बघूया. तो खास माणूस आहे आपला किरण काका, त्याला घेऊ. इथे हा बघू शकता की त्या मित्राचा मामाचा बैल आहे, तर तिथे चाललेला आहे.
नाही गाड भरेल.
ते मामा आता इथे फोटो सेक्शन थोडा चाललाय बैलाच्या जोडीला, तर मी पण जसे करून घेतो.
आबीला, आबीला.
दे थांब
हा मला पण बरोबर.
ए,
थांबा रे, एक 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 एक
थांबा रे,
वापसू वापसू नका, वापसू नका त्याला.
वापसाल नको बाई.
मापसाला नाही.
आपलंच बैल आहे ते. तोंडीचा बैल आहे आपला. लांब. सावध रे आम्ही, हा.
असा बघू शकता बैल किती एकदम आहे. हा कसा दादा? दादा
आपला बैल तो आपलाच आहे.
कसा? पस्तीस ला
जरा जवळ येऊन बोल ना, मला व्हिडिओ तो बनवते जरा.
व्हिडिओ पस्तीस ला. बघू शकता जे पाड्डू वगैरे होते ते सगळे विकले गेलेले वाटे, ते सगळे तोंडलीवाल्यांचेच होते, आता विकले गेले. आता ते बघा, ते बांधून त्यांना घेऊन जायची तयारी चाललेली आहे. आणि आपण बघू शकता सगळी तयारी चालली नाही. ते आपण हा बैल विचारत होतो, पस्तीस सांगतायत त्याचे, काही कमी करून बघू याचे पण देखील बघूया. नाही ते दोन लहान लहान छोटे हे पण आहेत. हा हे दोघं आहेत गोर आहे, बघू शकतात. तिथे दादा पण बघतोय, फायलिंग चेक करतोय यांना किती दात आहेत, काय कसं आहे. तर आता दात दाखवायला जा घाबरतोय सर, नाही तर मी दादू दे, दादू मी दाखवतो दादू. तर आता आपण यांचे दात बघणार आहोत, तर बघू शकता.
अरे आधा ते
अदाते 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 हा पिक्चर जाऊ दे, लहान आहे अजून हा देखील.
आता ते
नाही तर आपण याचे दात बघणार होतो तर जाऊ दे. पण ह्याच बघूया आपण. हा. बरे हो
अप्पा हे आपलं ते राहून घरी गेला पैसे आलं आलं.
शांत हो. आपण अदातच आहे, हा देखील अदाती मस्त वासरे आहेत. अरे घाबरतो हावाला जरा घाबरे, हावाला शांत आहे थोडासा. या थांब बरे त्याच बघू, जाऊ दे जाऊ दे, यांचं जरा बघून घेतलं आपण.
ते बघतो दादा. या नाही.
डील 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 बाजू डील.
इथे डिलिंग चालले लोकांची, काय चाललंय मध्ये बघू शकता. डिलिंग घेतायत, काय घेतोय की नाही घेतोय?
दोन वर्ष दोन वर्ष तो अजून
सांगितलं ना चाळीस हजार बोललो.
घे ना काका, चल तुझं नाही माझं पंधरा देऊन टाक, चल जाऊ दे. पंधरात बा आम्ही पंधरा वरती आणले आता कर.
काय बोल ना आता घ्यायला, बोल ना पप्पाला, तुला पाहिजेत ना
पप्पा घे ना. घे बाप्पा वीस पंधरा पंधरा पर्यंत दोन्ही भेटतील.
दोन्ही दोन्ही दोघांचं बोल.
पप्पाला पप्पा बोल का पंधरा पप्पाला माहिती आहे बैलांच्या मागे काय बोल पप्पा.
वीस चल वीस.
जाऊ दे चल. बघू शकता किती अप्रतिम बैल जे असे लोक घेऊन जातात. त्यांची हाईट पण बघू शकता किती मस्त हाईट आहे. एका माणसाच्या हाईटीच्या प्रमाणे त्यांची हाईट आहे, पूर्ण हायटेड बैल आहेत. ही खरेदी झालेली आहे, आता घेऊन जातात ते लोक. चला आता आपण पण निघूया. आता आपली गाडी काढताय, दादा काढतोय. चला आता आपण संध्याकाळी परत येऊ, कारण की आता आपल्याला काही एवढे काही खास दिसत नाहीये. आपला एक बैल आहे जो काकाचा, ते पण विकायचे आपल्याला. अजून एक काही खरेदी देखील करायची, तर त्यासाठी येऊ आपण नक्की. तर चला आता आपण जाऊया.